महावितरणच्या हलगर्जीपणामुळे मयत झालेल्या कैलासवासी सोमनाथ खटावकर मुलास आणि त्यांच्या आईवडिलांना न्याय मिळावा या हेतूने तसेच दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी आज विटा तहसील कार्यालयाच्या समोर सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांनी आंदोलनाचे शस्त्र उपासले आहे. सेक्शन 1 मधील नेवरी रोड छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये कंत्राटी कर्मचारी कैलासवासी सोमनाथ विजय खटावकर यांचा विद्युत पोलवरून चढून काम करत असताना अचानक विद्युत प्रवाह चालू झाल्याने विजेच्या धक्क्यामुळे दिनांक 4/9/2023 रोजी मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात एक 4 वर्षाचा लहान मुलगा, त्यांची पत्नी व त्यांचे वयस्कर आईवडील आहेत. त्यांचे कुटुंब हे पूर्णपणे सोमनाथ विजय खटावकर यांच्यावरच अवलंबून होते. प्रशासकीय अधिकारी द्वारकेश गोपाळ बाबर, सहाय्यक अभियंता विटा सेक्शन 1 व कंत्राटदार कंपनी यांच्या चुकीच्या व भोंगळ कारभारामुळे सोमनाथ विजय खटावकर यांचा मृत्यू होऊन त्यांचे संपूर्ण कुटुंब रस्त्यावर आले असून कुटुंबाची उपासमार सुरू आहे. या घटनेत द्वारकेश गोपाळ बाबर यांच्याकडून चूक घडली, ते गुन्हेगार आज राजरोसपणे फिरत आहेत. त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा, जेणेकरून मयताच्या कुटुंबास न्याय मिळेल या आशेनेच हे उपोषण सुरू आहे. सदरची घटनेबाबत सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी तक्रार अर्जाद्वारे गुन्हा दाखल करण्याची वारंवार मागणी केली होती, परंतु कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी वर नमूद केल्याप्रमाणे दोषींवर लवकरात लवकर कारवाई न झाल्याने आज दिनांक 31/5/2024 रोजी सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे विटा तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार आहेत. सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे हे सोमनाथच्या कुटुंबियांसोबत न्याय मिळेपर्यंत असल्याचे ठामपणे माध्यमांशी बोलताना सांगितले. जोपर्यंत सोमनाथच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहील. गरज पडल्यास न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. Agrani News, Vita.